प्रेक्षक हो नमस्कार. आजही आपल्याला उशीर झालेला आहे, त्याबद्दल मी आपले दिलगीर आहे. तर चला मग सुरू करूया, आज काय झालंय ते पाहू. ऋषिकेश मंदिरात येतो आणि म्हणतो, जानकी दागिने सापडले? जानकी हो म्हणते. ऋषिकेशला दागिने दाखवत जानकी म्हणते, आपले सगळे दागिने सापडलेत. पोलीस म्हणतात, हे सगळे कुठे सापडले? जानकी ती कुंडी दाखवते आणि म्हणते, ह्या कुंडीत ह्या कुंडीत दागिने होते, पण दागिने कुंडीत कसे आले हे आम्हाला खरंच माहिती नाही. पोलीस हवालदाराला म्हणतात, सावंत ही जी कुंडी आहे ना ती आपल्या ताब्यात घ्या, फॉरेन्सिकला पाठवून द्या, नक्कीच चोराचे फिंगरप्रिंट यावर सापडतील. सारंग घाबरतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या अहो ती कुंडी घेऊन चाललेत, अहो त्या कुंडीवर तुमच्या हाताचे ठसे असतील ना? ऐश्वर्या म्हणते, अहो सारंग मी अशा बेसिक चुका करत नाही, कळलं ना? मी ते दागिने चोरताना आणि पुरताना हातात ग्लोव्हज घातले होते, सो त्या दागिन्यावर आणि कुंडीवर माझ्या हाताचे ठसे येणार नाहीत, ओके? सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या पण त्या कुंडीचं काय? ती कुंडी घेऊन चाललेत, ती कुंडी आपल्याला आपल्या घरातली आहे, त्यांना कळेल ना? ऐश्वर्या म्हणते, अरे सारंग ती फुटकी तुटकी कुंडी कोणाच्या लक्षात येणार आहे? जानकी म्हणते, इन्स्पेक्टर सर माझ्या लक्षात आहे, ही कुंडी आमच्याच बागेतली आहे. सारंग म्हणतो, बघितलं? आणि जानकी पुढे बोलते, मला चांगलं आठवतंय, अशाच कुंड्या आहेत आमच्या बागेत. मागच्या वेळेस साफसफाई करताना गुलाबदादाला मीच त्या कुंड्या नीट लावून ठेवायला सांगितल्या होत्या. ऐश्वर्या म्हणते, कशाला आगाऊपणा करते ही? पोलीस म्हणतात, याचा अर्थ असा आहे की चोराने चोरी करून सगळे दागिने या कुंडीमध्ये पुरलेत आणि चोर पळून गेलाय. जानकी म्हणते, शक्यता आहे. ऋषिकेश म्हणतो, तो पळून गेला असला ना तरी त्याचा कसून शोध घ्या सर, आणि एकदा का तो सापडला ना माझ्यासमोर एकदा आणा त्याला. पोलीस म्हणतात, हो नक्कीच. पोलीस हवालदार सावंतला म्हणतात, हे जे मिळालेले दागिने आहेत आणि ह्याने ह्यांनी केलेली मिसिंग एफ आय आर ह्याच्यामधले एकदा सगळे दागिने चेक करून घ्या. हवालदार हो सर म्हणतात आणि पोलीस म्हणतात, एक महत्त्वाची गोष्ट, इथे जेवढे भाविक आहेत त्यांनी आणि मी थक्क झालो ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, मला पण कळतच नाहीये हे सगळं काय चाललंय. त्या कुंडीसाठी आपण कचऱ्यात कुठे कुठे हात घातले, घाणीत हात घातले, आपण सगळी मंदिरं पालथी घातली, एवढं सगळं करून ती कुंडी सापडलीसुद्धा. इतक्या जवळ होती माझ्या, इतक्या जवळ म्हणजे मी तिला हात लावायला जाणार मधूनच कुठून तो साप आला आणि त्याने ते सगळे दागिने, सगळं सोनं जानकीच्या हातात देऊन टाकलं. सारंग म्हणतो, ऐश्वर्या, जानकी वहिनी पुन्हा एकदा जिंकली आणि पुन्हा एकदा आपण हारलो. कधी संपणार आहे हे चक्र? ऐश्वर्या म्हणते, मला माहीत नाही. सारंग म्हणतो, मग कोणाला माहिती आहे? हे तुमचाच प्लॅनिंग होतं ना? मला वाटतंय तुमचं प्लॅनिंग चुकलंय. ऐश्वर्या म्हणते, हो का? माझंच प्लॅनिंग चुकलंय का? ऐश्वर्या सारंग म्हणतो, मी सांगत होतो तुम्हाला की तिथे ठेवू नका, तिथे ठेवू नका, ओरडून ओरडून सांगत होतो, पण तुम्ही ऐकलं नाही. ऐश्वर्या म्हणते, ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, माझ्यामुळं झालंय ना, माझं चुकलंय ना, मग आता मी काहीच करणार नाही. तुम्ही सांगाल ते मी करते. आपण एक काम करूया, तुम्ही जे सांगाल ना तसंच आपण करूया. मी काहीच करणार नाही. तो म्हणतो, मी काय सांगणार? ऐश्वर्या म्हणते, सांगा ना सांगा. सारंग म्हणतो, मी नाही सांगणार. ऐश्वर्या म्हणते, नाही सांगाच. मी काय करू? जानकी ऋषिकेशला जाऊन भेटू? त्यांच्यासमोर भीक मागू का, बाबा रे प्लीज आमच्याकडे पैसे नाहीत, तुमच्याकडे जे पैसे आहेत ना ते आम्हाला द्या, आमचं घर वाचवण्याची लायकीच नाहीये, असं करू का? सांगा, करते. सारंग म्हणतो, त्यापेक्षा तुमच्या डॅडाला मदत मागा. ऐश्वर्या म्हणते, माझ्या डॅडाकडे मदत मागायला रोज काय ते पैशाच्या गादीवर झोपतात काय? नाहीयेत त्यांच्याकडे पैसे, आणि असते ना तर माझ्या डॅडाने दिले असते, ही मागायची वेळच आली नसती. सारंग म्हणतो, अरे ही जी वेळ आपल्यावर आलीय ती कशी निभवायची? ऐश्वर्या म्हणते, मला नाही माहिती कशी निभवायची. त्या जानकीला मी तर सोडणारच नाही आणि तिच्या पायाला चमक भरते. सारंग ऐश्वर्या म्हणतो आणि ऐश्वर्या म्हणते, सोडा यार, बघते माझं मी. अवंतिका इकडे घरामध्ये वाट पाहत असते. तेवढ्यात ऋषिकेश, जानकी आणि आई दिसतात. अवंतिका म्हणते, आई तुम्ही ठीक आहात ना? आई म्हणते, हे बघ सगळे दागिने जानकीमुळे सापडले. अवंतिका जानकीजवळ जाते आणि जानकीला मिठी मारते आणि म्हणते, वहिनी कमाल आहात हां तुम्ही. जानकी म्हणते, माझ्या वकील भाऊजींनी सगळी खबर पोचवली वाटतं तुझ्यापर्यंत. आणि आईंना खोकला लागतो. दोघंही घाबरतात आणि ऋषिकेशही जरा घाबरून बघतो. जानकी म्हणते, आई ठीक आहात ना? अवंतिका पण म्हणते, आई तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला तुमचे दागिने परत मिळालेत ना, तसाच तुम्हाला तुमचा ऐवज तुमच्याकडे परत येईल, हा माझा शब्द आहे. आणि हे ऐकून आई खुश होतात आणि अवंतिकाला अवंतिका घरात घेऊन आईला जाते आणि म्हणते, आई अहो अहो करत येते आणि म्हणते, बघितलं का आपले चोरीला गेलेले दागिने सगळे सापडले, हे बघा. आजी म्हणते, आश्चर्य आहे, या कलयुगात पण हे झालंच कसं? आई सांगत असतात, महादेवाच्या मंदिरात नाग येतो, जानकी त्याच्या मागे जाते आणि त्या कुंडीत जाऊन बसतो आणि त्या कुंडीत हे लपवलेले दागिने सापडले. अवंतिका म्हणते, हो नाना, आज जानकी वहिनीमुळे आपला मौल्यवान ठेवा आपल्याला परत मिळाला. आई म्हणते, दागिने मिळालेत म्हणून तिने दागिने मिळावेत म्हणून तिने निर्जळी व्रत ठेवलं होतं. महादेवाने तिच्या प्रार्थनेचं फळ दिलंय. आजी म्हणते, पुरे गं, काय सारखं सारखं जानकी जानकी, जानकीमुळे दागन दागिने परत मिळालेत. अगं हे दागिने सापामुळे मिळाले, त्यामुळे जर आभार मानायचेच असतील ना तर सापाचे माना, जानकीचे नाही. आई म्हणतात, आई कधीतरी कशात तरी चांगलं बघ ना. जानकीचं कौतुक आजी ऐकू शकत नाही आणि म्हणते, जपायचे तर व्यवस्थित जपा आता, हे दागिने मिळालेत ना. आणि आई म्हणते, अवंतिका जा देवाजवळ साखर ठेव. आणि जानकी इकडे घरी येते. सगुणा म्हणते, वहिनीसाहेब मिळाली ना व दागिने? जानकी म्हणते, हो. आणि सगुणा तसं बोलून निघून जाते आणि ते दोघं जेवायला बसतात. पण जानकीला जरा हलकीशी चक्कर येते आणि ऋषिकेश म्हणतो, चल जेवायला, सकाळपासून वदवत फिरत आहेस. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यात सौमित्र आई सौमित्राला आई सांगत असतात की कशी जानकीने दागिने परत मिळवले. इकडे आता ह्या दोघांचा घरात येण्यावरून वादविवाद होतो. ऋषिकेश म्हणतो, मी त्या घरात पाऊल ठेवणार नाही अशी शपथ घेतलीय मी.
मी काय करू? रणदिवेबाईला माफ करू का? जानकी म्हणते, करावंच लागेल. इकडे आजी म्हणते, तुम्ही वकील नाही, तुम्ही जानकीचे आणि त्या ऋषिकेशचे चमचे आहात. माझ्या या घरामध्ये ऐकणारे फक्त दोघंच आहेत, एक माझी गुंडी आणि एक माझा सारंग. आणि आई सौमित्रला म्हणतात, अरे सीसीटीव्ही बंद आहे, तो चालू करून घे. तो जर चालू असता ना तर आपल्याला कळालं असतं की कुंडीमध्ये दागिने नक्की ठेवले कोणी. सौमित्र म्हणतो, कुंडी? कुठल्या कुंडीबद्दल बोलतेस आई? मग आई सांगतात, देवळाच्या बाहेर एका कुंडीत पुरलेले दागिने दिसले. आणि गुलाब म्हणतो ते आठवतं. एका कुंडीवरून एवढं ऐश्वर्याने गुलाबला बोललेले असते. आणि इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, रणदिवेबाईंना माहितीये की अडचणीच्या वेळी जानकीच मदतीला येते, मग हे दागिने असो किंवा शाळेत अडकलेली रणदिवेबाई असो. एवढं होऊनही त्यांना हेच वाटतं की नानाला तूच ढकललंय. जानकी, जखम देणारीच माणसं मलम लावायला असतात. मी काहीही विसरलेलो नाहीये आणि विसरणारही नाही. बस झालं, खूप चर्चा झाली, आता जेवा. सौमित्र सगळे सूत्र बरोबर लावतो आणि म्हणतो, दागिने ऐश्वर्याने चोरले. सारंग आणि ऐश्वर्या गेटच्या मध्ये येतात. सारंग सावकाराचं नावच काढतो की म्हणतो, मी त्या सावकाराचा विचार केला की धस्स असं छातीमध्ये होतं. आणि सावकार लगेच पुढे येतो. आणि सावकार येतो आणि म्हणतो, अरे काय हा तुमचा अवतार, काय करून ठेवलाय, कुठे गेला होतात? अरे माझे पाच करोडची भीक मागायला गेलेले का? मग काय कधी देणार माझे पाच करोड? सारंग म्हणतो, बघताय ना माझा अवतार, दिवसभर पैशाची जुळवाजुळव करत होतो. सावकार म्हणतो, पण हाती काहीच आलं नाही. एक काम करा, तुम्ही माझे पैसे देऊ नका. हे ऐकून सारंग खुश होतो, त्याला हात जोडतो आणि सावकार म्हणतो, उद्या आपलं सामान बांधायला घ्या, उद्या दुपारी चार वाजता तुमच्या घराचा लिलाव होणार आहे. ऐश्वर्या म्हणते, हे बघा दादा. सावकार म्हणतो, ओ मॅडम, हे बघा आता वाजले दहा, लिलाव होणार आहे दुपारी चार वाजता, त्याच्या आधी दोन वाजता सगळं सामान बांधायचं आणि घर खाली करायचं, कळलं? सारंग म्हणतो, असं करू नका साहेब, आमचं घर आहे हो ते. सावकार म्हणतो, घर आहे नाही होतं, आता ते घर उद्या आणखी दुसऱ्या कोणाचं होणार, त्याला त्याचं घर मिळणार आणि मला माझे पाच करोड. दुसरा काही पर्याय नाहीये तुमच्याकडे. उद्या लिलाव तर होणारच आहे. उद्यापासून ना फुटपाथवर राहायला जागा शोधून ठेवा, कारण आशीर्वाद बंगला तर गेला तुमच्या हातून. सारंग म्हणतो, असं करू नका, आमचं घर आहे हो, थोडा वेळ द्या आम्हाला. सारंग हात जोडतो आणि सावकार त्याला धक्का मारतो आणि तो सावकार निघून जातो. सारंग ओ साहेब, ओ साहेब, मला थोडा वेळ द्या, मला थोडा वेळ द्या म्हणत असतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देवाजवळ हात जोडून जानकी बसलेली असते. देवाला म्हणते, देवा तुझे किती आणि कसे आभार मानू, आजपर्यंत मनावर खूप ओझं होतं माझ्या, आता मला कसं हलकं हलकं वाटतंय. आणि म्हणते, आमच्या घराचाही प्रश्न असाच सोडव देवा आणि आमचं घर आमच्यापाशीच ठेव. आणि तेवढ्यात दिव्याची ज्योत फडफडत असते आणि गुलाब रडत रडतच वहिनीसाहेब वहिनीसाहेब करत येतो. आपलं घर जाणार आहे. जानकी म्हणते, गुलाबदादा अहो काही काय बोलताय, आशीर्वाद बंगला, आपलं घर कुठेही जाणार नाही, कळलं तुम्हाला?
गुलाब रडतच म्हणतो, जाणार आहे वहिनीसाहेब, आज आपल्या आशीर्वाद बंगल्याचा लिलाव होणार आहे. आणि परत जानकी देवाला भांडते, देवा तू असं नाही करू शकत. त्या घरात माझी नाळ पुरलीय, त्या घरात माझे प्राण आहेत. तू असा निष्ठुर नाही वागू शकत. आणि गुलाब म्हणतो, आता समदं देवाच्या हातात आहे. आज चार वाजता आपल्या घराचा लिलाव होणार आहे. देवानं चमत्कार दाखवला तरच काहीतरी होईल. आणि तेवढ्यात जानकीचा फोन वाजतो. सारंग त्याच्या खोलीत असतो आणि तो म्हणतो, संपलं आता हे सगळं, आपल्या आपल्या हातून सगळं गेलं. हे घर आपल्याकडनं कायमचं हिसकावलं जाणार. काय करणार आपण? ऐश्वर्या म्हणते, मला पण तेच कळत नाहीये, काय करायचंय आपण? मी मगाचपासून इतका विचार करते पण माझं डोकंच चालत नाहीये. ऐश्वर्या म्हणते, आपण आईचे दागिने पुन्हा नाही का चोरू शकत? सारंग म्हणतो, अहो काही काय बोलताय ऐश्वर्या, काय बोलताय हं? संपलं हे सगळं आता. हे सगळं आई नानांना कसं सांगू ह्याचा विचार करतोय मी. केवढा मोठा धक्का बसेल हो आईला. काय करू मी? आणि इकडे ऐश्वर्याचा फोन वाजतो आणि ऐश्वर्या विचारते, कोण बोलतंय? तिकडून आवाज येतो, तुमचा शेवट, तुमची कुंडली, सॉरी सॉरी, तुमची कुंडली माझ्या हाता माझ्या हातामध्ये आहे. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, काय बडबड करताय? फोनवर आवाज येतो, मी काय बडबड नाही, पुरावा आहे माझ्याकडं, पुरावा. ऐश्वर्या म्हणते, कसला पुरावा? तो आवाज म्हणतो, व्हिडिओ क्लिप, पटकन घराबाहेर या, वेळ नाही माझ्याकडं. ऐश्वर्या मनाशी बोलते, व्हिडिओ क्लिप, कसली व्हिडिओ क्लिप असेल हिच्याकडे? ओ गॉड, म्हणते मी केलेल्या चोरीचा व्हिडिओ आहे का हिच्याकडे? आणि सारंग हळूच येतो आणि तिला हात लावतो. ऐश्वर्या खूप घाबरते आणि सारंग म्हणतो, काय हो केवढ्याने दचकलात? कोणाचा फोन होता? काय झालं? ऐश्वर्या म्हणते, काही नाही, माझं जरा काम आहे, येते मी. सारंग म्हणतो, कुठं चाललाय ते सांगा. ऐश्वर्या म्हणते, मसणात चालले, येताय का माझ्या मागे? सारखं आपलं मागे मागे शेपूट. सारंग म्हणतो, बरं एवढं चिडायला झालंय तरी काय? आणि ऐश्वर्या निघून जाते आणि व्हिडिओ रेकॉर्ड करत असते आणि तो व्हिडिओ ऐश्वर्याला प्ले करून दाखवते. ऐश्वर्या म्हणते, हे तू रेकॉर्ड केलंस? तिला सगळं माहिती आहे, पण ती सुद्धा आता आपली काहीच मदत करू शकणार नाही. नाना म्हणतात, करेल करेल जानकी कडं. आणि तो सारंग ऐकतो आणि ऐश्वर्याला सांगतो. ऐश्वर्या म्हणते, नक्कीच त्या कड्यात काहीतरी आहे. सारंग म्हणतो, काय आहे काय आहे? ऐश्वर्या म्हणते, मला माहिती नाही. आणि इकडे सावकाराचे लोक घरात घुसतात आणि आईला ढकलून देतात.